गोव्यात कंत्राटदार करत असलेल्या रस्त्यांचा विकास किती सुखद अनुभव देतो हे वेगळं सांगण्याची गरज नाहीये. सध्या पणजीतील स्मार्ट रस्त्यांची दुर्दशा बघितल्यानंतर अंगावर काटा येतो. कला अकादमीची ही तीच गत आहे. अटल सेतूच्या कामातही असाच घोळ झाला होता. म्हणूनच अशा कंत्राटदारांना कायमचा वचक बसवण्याची काळाची गरज आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेने ही गरज ओळखली आणि मुंबईत कंत्राटदारांनी बनवलेल्या रस्त्यांचं 1 जुलैपासून कोर टेस्टिंग हाती घेतलंय. यातून भोंगळ रस्ते बांधणाऱ्या कंत्राटदारांचं बिंग फुटणार आहे. म्हणजे नेमकं काय होणार आहे, चला जाणून घेऊया. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. गोव्यात सुमारे 546 कोटी खर्चून पणजीतील मांडवी नदीवर अटल सेतू या भव्य पुलाची उभारणी करण्यात आली. जानेवारी 2019मध्ये त्याचं उद्घाटन झालं आणि एकाच वर्षात पुलाचं काम निकृष्ट असल्याचं समोर आलं. 2 वर्षात पुलावरील डांबर वाहून गेलं आणि ठिकठिकाणी खड्डे पडले. या प्रकारानंतर सरकारवर टीका होऊ लागली. तत्कालीन सरकारने याची दखल घेऊन पुलाची गुणवत्ता तपासणीचं काम मद्रास IITला दिलं होतं. हा कटू अनुभव गोवेकरांनी घेतलाय. हीच स्थिती पणजीतील स्मार्ट सिटींच्या कामांची आहे. म्हणूनच कंत्राटदारावर कारवाई करण्याची मागणी विरोधकांकडून केली जात आहे. सरकारी यंत्रणेनं स्वतःहून त्याची गुणवत्ता तपासणं काळाची गरज आहे. हीच गरज ओळखून मुंबईत रस्ते बनवणाऱ्या कंत्राटदारांच्या कामांचा दर्जा तपासण्याची मोहीम बृहन्मुंबई महानगरपालिकेनं हाती घेतली. 1 जुलैपासून ही मोहीम सुरू करण्यात आली. पहिल्या टप्प्यात मुंबईतील एकूण 324 किलोमीटर रस्त्यांचं काँक्रिटीकरण केलं जात आहे. त्यापैकी 29.37 किलोमीटरचं काम पूर्ण झालं आहे. याच कामांची चाचणी घेण्यात येत आहे. मुंबईच्या पश्चिम उपनगरात अंधेरी पूर्वेतील मांजरेकरवाडी मार्ग आणि विलेपार्ले येथील दीक्षित मार्ग या 2 ठिकाणी कोर चाचण्या करण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. महापालिकेच्या रस्ते विभागानं कोर टेस्टिंग मशीन वापरून दोन्ही ठिकाणांहून वर्तुळाकार पॅच काढलेत आणि नमुने IIT बॉम्बेकडे चाचणीसाठी पाठवलेत. कोर टेस्टिंग म्हणजे सामर्थ्य चाचणी. यात आधुनिक यंत्रांचा वापर करून सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यांचा भाग वर्तुळाकार पद्धतीनं कापण्यात येतो. हा भाग नमुना म्हणून बाहेर काढण्यात येतो आणि हा नमुना तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवला जातो. प्रयोगशाळेत या नमुन्याची चाचणी केली जाते. यात कॉन्क्रीट, रेती आणि इतर सामग्री यांचं प्रमाण योग्य आहे का, या प्रकारे बनवलेला रस्ता किती वजन पेलवू शकतो, हा किती काळ रस्ता टिकू शकतो, यातील साधन सामग्रीचं एकजिनसीपण आहे का, अशा विविध बाबी प्रयोगशाळेत तपासल्या जातात. यातून संबंधित कंत्राटदाराला पुढील काम द्यायचं का हे निश्चित करण्यास मदत होते. या चाचणीमुळे गचाळ काम करणाऱ्या कंत्राटदारांना मात्र चांगलाच आळा बसेल असा विश्वास महापालिकेच्या प्रकल्पाचे अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांनी व्यक्त केला आहे.
गोव्यातही असं धोरण अवलंबल्यास गचाळ काम करणाऱ्या कंत्राटदारांना चांगलीच वचक बसेल. याविषयी तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ही बातमी लाईक आणि शेअर करा. तसंच गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.